चीनमध्ये पसरलेल्या H M P व्हीचा पहिला रुग्ण भारतामध्ये आढळलेला आहे. आठ महिन्याच्या मुलीला संसर्ग झालाय. दोन हजार वीस मध्ये जगभरामध्ये थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर आता चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यामध्ये सापडलेला आहे. चीनमध्ये ह्युमन मेटान्यूमोवा व्हायरसमुळे एच एम पी व्ही हाहाकार उडवलेला आहे आणि या व्हायरसमुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. अशामध्ये चीनमधील हा व्हायरस भारतामध्ये देखील पोहोचलेला आहे. या व्हायरसचा पहिला रुग्ण बंगळुरूमध्ये आढळलेला आहे. बंगळुरू येथील एका रुग्णालयामध्ये आठ महिन्याच्या मुलीमध्ये H M P V virus हा आढळलेला आहे. आणि हा व्हायरस नेमका काय आहे ते आपण जाणून घेऊया. Human metapneumo virus H M P V हा आर एन ए व्हायरल आहे. दोन हजार एक मध्ये डच संशोधकांनी याचा प्रथम शोध लावलेला होता. हा व्हायरस प्रामुख्यानं श्वसन संक्रमणास कारणीभूत ठरतो. हा व्हायरस खोकल्यामुळे किंवा शिंकण्याद्वारे पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्यानं देखील ते वेगानं पसरू शकतं. त्यांच्या संसर्गाचा कालावधी तीन ते पाच दिवसांचा असतो. हिवाळ्यामध्ये हे सर्वात सामान्य आहे. एच एम पी व्ही व्हायरसमुळे चीनमध्ये सध्या हाहाकार पाहायला मिळतोय. चीनमध्ये रुग्णसंख्या झपाट्यानं वाढू लागलेली आहे, तर दुसरीकडे एच एम पी व्हीचा व्हायरसचा पहिला रुग्ण हा भारतामध्ये आढळलेला आहे. बंगळुरूमध्ये एका मुलीला या व्हायरसची लागण झाली आहे.